sabudana khichdi तयार झाली खायला. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे उपवासाची साबुदाणा खिचडी. नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची अशी भन्नाट रेसिपी आहे साबुदाणा खिचडी, उपवास स्पेशल साबुदाणा खिचडी. हे बघा, त्याच्यासाठी आपण शाबू घेतलाय. ही शाबू आपण रात्रीच भिजू घातला होता आणि मस्तपैकी भिजलाय उगा शाबू बी. हे बघा, अशा मिरच्या घेतल्यात हिरव्यागार, हे छोटे छोटे आकाराचे असे 4 बटाटे घेतलेत बारीक बारीक आणि एवढे असे शेंगदाणे घेतलेत. तर चला मंडळी, आज बनवू आता मस्तपैकी अशी भन्नाट रेसिपी साबुदाणा खिचडी. हे बघा शेंगदाणे, पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे सगळे. हे बघा शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे काढून घेऊ. शेंगदाणे तिकडे थंड होते तर तोवर आपण मिरच्या आणि बटाटे कापून घेऊ. शेंगदाणे थंड झाले ना आपल्याला त्याचं कूट करायचं शेंगदाण्याचं. अशा मिरच्या कापून घ्यायच्या बारीक बारीक. आता इकडे शेंगदाणे थंड व्हायला ठेवले तर हे शेंगदाणे थंड झाले की आपल्याला याचं कूट करून घ्यायचं आहे. आणि बघा इकडं मिरच्या कापायचं काम चालू आहे. शेंगदाणे थंड होतं, मिरच्या आणि बटाटे कापून होते आपले, येळ वाचत आहे. बटाट्याची साल काढून घ्यायची अशी वरून. बटाट्याच्या साली काढायचं काम चालू आहे. हे बघा बटाट्याच्या उभ्या चकत्या करायचं काम चालू आहे. बघा अशा उभ्या चकत्या करून घ्यायच्या बटाट्याच्या. आता हे चारी बटाटे असेच करून घ्यायचे आपल्याला. ते साली काढून घेतल्यात आधी. कढईत तेल टाकलंय थोडं, तेल चांगलं कडक झालंय. बटाटे कापलेले टाकून द्यायचे आपण. साबुदाणा खिचडी आपल्या आवडीचा विषय आहे साबुदाणा खिचडी. उपास नसला तरी खायला लय भारी लागते साबुदाणा खिचडी, मजा येते. बघा मीठ टाकायचं थोडं. बघा बटाट्यात असं मीठ टाकायचं म्हणजे बटाटे लवकर शिजतील आपले.
हे बघा बटाटे शिजायला लागले तर झाकून ठेवायचं थोड्या वेळ. तर आपण काय करू, शेंगदाण्याचं कूट काढून घेऊ. बटाटे शिजले का ती बघू. नाही शिजले अजून, अजून थोड्या वेळ झाकून ठेवू. चेक करू बटाटे शिजले का ती. हा बटाटे शिजले, हा शिजले शिजले. बघा मिरच्या, मिरच्या टाकून द्यायच्या. एकदम सोपी रेसिपी आहे साबुदाणा खिचडी. आता मिरच्या ह्याच्या थोड्या फ्राय होऊ द्यायच्या. मिरच्या बी चांगल्या फ्राय झाल्या आता. हे बघा शाबू, शाबू टाकून द्यायचा, असा मिक्स करून घ्यायचा सगळा. 2 मिनिटं झाकून ठेवायचा, आहे जरा नरम होतंय मग अजून. हे बघा साबुदाणा असा थोडा पाण्यासारखा व्हायला लागला ना, लगे मध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून द्यायचं. हे बघा शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे आपण, ओबडधोबड शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट सगळं त्याच्यामध्ये शाबूमध्ये. साबुदाणा खिचडी एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारी साबुदाणा खिचडी. उपवास, हा उपवासाची खिचडी. हे बघा मस्तपैकी मिक्स करून घेतलंय ते. हा हे बघा मीठ टाकायचं थोडं. आपण मग बटाट्यामध्ये थोडंच मीठ टाकलं होतं, मीठ टाकून आहे ना ते पुन्हा अजून मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, आता 2 मिनिटं झाकून ठेवायचं अजून. साबुदाणा खिचडी तयार झाली खायला. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे उपवासाची साबुदाणा खिचडी. या बघा मंडळी, मस्तपैकी साबुदाणा खिचडी तयार झाली. या उपवास असला या आठवणीने साबुदाणा भिजू घालायचा आणि लगेच उपवासा दिवशी साबुदाणा करायचा आणि ताव हाणायचा. तर मंडळी, ताव कशावर हाणायचा माहिती का? हे बघा, असा दह्यावर ताव हाणायचा, एकदम वाटीभर दही घ्यायचं आणि साबुदाणा खिचडी दोन दोन, एकदम भारी लागते दह्यावर साबुदाणा. तर मंडळी, या साबुदाणा खिचडी खायला उपवासाची.